मोठी बातमी, बेळगाव केंद्रशासित करावा अशी मागणी ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी केली आहे. बेळगावमधील कर्नाटक पोलिसांच्या दडपशाही सुरू आहे, मात्र महायुती सरकार स्वतःच्या कौतुकात मग्न आहे, हा हल्लाबोल त्यांनी केलेला आहे. त्यांच्यासोबत बातचीत आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांनी केली आहे, पाहूयात.
आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून आणि महाविकास आघाडी म्हणून ही भूमिका मांडलेली आहे की बेळगावमध्ये जे अत्याचार चालू आहे तिथे लगेच केंद्रशासित राज्य जाहीर झालं पाहिजे. नाही, पहिलं तर आता भूमिका हीच आहे की इथे ह्या सरकारने त्यांनी दिलं पाहिजे उत्तर. स्वतःच्या कौतुकात व्यस्त आहेत, आनंद साजरा करतायत, धमाल साजरी करतायत, पण कुठेही काही दिसत नाही. आम्ही सगळे जाणार आहोत, मारकडवाडी असेल किंवा बेळगाव असेल, दोन्ही प्रश्न महत्वाचे आहेत, पण हे दोन्ही प्रश्नावर सरकार काय उत्तर देतं? कारण एवढं महत्वाचं सरकार, बहुमताचं सरकार आलेलं आहे, ईव्हीएमचा मॅन्डेट आहे एवढा, तर मारकडवाडी असेल किंवा हे असेल, बेळगाव असेल, त्याच्यावर उत्तर द्या सरकार. तर आम्ही स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मोदी साहेबांनी तिथे केंद्रशासित राज्य म्हणून जाहीर केलं पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.